माननीय पोलीस अधीक्षक संदीप गुगे व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांच्या आदेशानुसार स्थानिक अन्वेषण शाखेने मोटार सायकल करणाऱ्या आरोपींचा पाठलाग सुरू केला पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व स्थानिक अन्वेषण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचं पथक तयार करण्यात आलं बातमीप्रमाणे पाचवा मैल परिसरात विना क्रमांकाच्या होंडा शाईन दुचाकी गाडीवर फिरवजमुलला राहणार जुळेवाडी साने हा संशयित दिसल्याची माहिती मिळतात पथकाने सापळा लावून त्यास ताब्यात घेतलं पंचसमक्ष अंग झडतीत त्याच्या खिशातून मोटरसायकलच्या जुन्या चाव्यांचा सा जुडगा मिळाला फिरोज मुल्ला यांनी कबुली दिली आहे की त्यांनी गेल्या चार महिन्यात सांगली कोल्हापूर सोलापूर सातारा जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या मोटारसायकल व वा चारचाकी वाहनांचा डुप्लिकेट चाव्याचा वापर करून कसा चोरी केला पोलिसांनी पंचायत समक्ष जप्त केलेल्या मोटारसायकल व वा चारचाकी वाहनांची संख्या एकवीस दुचाकी एक व 1 चारचाकी अशी नोंद झाली सदर तपास एम एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील कारवाई सुरू आहे दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा एन24 मराठी न्यूज चॅनल